हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वे? खूप दिवसांनी मी आज बाहेर चालले आहे मिस्टरांच्या गाडीवर. मला मम्मीने दिवाळीला ड्रेस पीस वगैरे घेतले होते, ते शिवायला टाकायचे होते. आणि हा आमचा पिल्लू बघा, जिथे आम्ही जाऊ तिथं आमच्याबरोबर असतो. गाडीवर फिरायची मजाच वेगळी असते. शेवटी आलो आम्ही जिथे मी ड्रेस शिवाय टाकते तिथे. त्यांनी माप वगैरे घेतलं. खूप जुनं दुकान आहे, इथेच टाकते मी ड्रेस शिवायला.
मैं मानता हूँ, कहीं ना कहीं, कोई ना कोई.
शिलाई पण आहे चांगली आहे, कमीच आहे.
ये कहानी है एक ऐसे प्यार की जिसने शाहरुख खान को प्यार करना सिखाया।
मग तिथून निघालो आम्ही केक घ्यायला. आज सासूबाईंचा बड्डे आहे.
एक ऐसा प्यार जो आज भी कायम है। हाँ, जब वो पहली बार मिले तो शाहरुख को थोड़ा डर, लेकिन क्या करें, दिल तो पागल है।
खूप छान छान केक होते तिथे. व्हरायटीज पण खूप वेगवेगळ्या होत्या, वेगवेगळे फ्लेवर होते, वेगवेगळे डिझाईन होते. कोणता घ्यायचा काहीच कळत नव्हता.
बस फिर मुलाकातें होती रही, मोहब्बतें बढ़ती रही
इकडं मिस्टरांचं चाललं आहे, त्याला विचारायचं काय काम करतं ते.
और सब कहने लगे, वाह, रब ने बना दी जोड़ी।
त्यांनी असे आम्हाला दोन केक दाखवले, पण हे केक असे आम्ही लहान मुलांवानी वाटत होते म्हणून घेतले नाही, लहान मुलांच्या बड्डेच्या केकवानी.
एक ऐसी जोड़ी जो बनी रहे जब तक है जान, जब तक है जान, जब तक है जान।
दरवेळेस तेच कॅडबरी केक खातो म्हणून तो नाही घेतला आम्ही. बोलो काहीतरी वेगळं घेऊया यावेळेस, म्हणून त्यांनी आम्हाला असा रसमलाई केक दाखवला.
जब तक है जान,
तो फायनल केला आम्ही. त्यांनी असं ना आई वगैरे नाव लिहून दिलं आम्हाला कॅडबरीवर. केक पण खूप छान होता.
जब तक है जान, जब
केक रेडी झाला फायनली आमचा. छान वाटत होता केक, खायला पण खूप छान असणार. तिथून निघालो आम्ही घरी, या घरी आलो, जेवण वगैरे केलं.
तक है जान,
सासूबाईंचा फोन आला का त्यांना ऑर्डर आली, ते येणार नाही, त्यांना उशीर होईल. रात्री दोन वाजता आल्या त्या. त्यांची वाट बघून सर्व झोपून गेले.
जब तक है आगे बढ़ेंगे।
हे बघा, आमचा साई वाट बघून झोपला, मनू झोपली आमची. सकाळी परत लवकर जायचं होतं त्यांना, म्हणून आठ वाजता त्यांचा असा बड्डे केला आम्ही घरातल्या घरात. त्यांना जायचं होतं, त्यांची झोप पण झाली नव्हती. ऑर्डर घेतली का त्यांना ते पूर्ण करावं लागते, फोन पण येतात त्यांना सारखे. आणि मिस्टरांना पण कामाला जायचं होतं, म्हणून असा घाईगडबडीत बड्डे केला सासूबाईंचा. नुकतेच झोपेतून उठलेलो आहोत आम्ही.
जब तक है जान, जब तक है आगे बढ़ेगा हिंदुस्तान.
मग असे फोटो वगैरे काढले. सासूबाईंचा व्हिडिओ आवडला असेल बड्डेचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.